श्री स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्ताचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची सत्यकथा सांगणार आहे. चोळाप्पा महाराजांनी अशी काय चूक केली की श्री स्वामी समर्थ महाराज त्यांना वाचवू शकले नाही? त्यांच्यासोबत असे काय घडले की चोळाप्पा महाराज मृत्यूच्या दरवाजातून परलोकात गेले? हे सर्व काही मी तुम्हाला आज सांगणार आहे. स्वामींना आपल्या प्रत्येक भक्ताचे भविष्य माहीत असते. स्वामी सर्व काही जाणून असतात. आपल्या प्रिय भक्त चोळाप्पाचे भविष्य देखील स्वामींना माहीत होते. चोळाप्पा हे इसवी सन अठराशे सत्याहत्तरमध्ये अश्विन शुद्ध नवमीला परलोकात गेले आणि त्यानंतर सहा महिन्यांनी स्वामींचे निर्वाण झाले. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या akkalkot जीवनचरित्रात स्वामी भक्त चोळाप्पा महाराज यांचे चरित्र खूप महत्त्वाचे आहे. स्वामींनी स्वतः सांगितले आहे की चोळाप्पा माझा साता जन्माचा सोबती आहे. त्यामुळे जेव्हा स्वामी महाराज पहिल्यांदा अक्कलकोटी आले तेव्हा ते चोळाप्पाच्या घरी जेवले आणि पहिल्यांदा चोळाप्पाला भेटल्यावर त्याला कडकडून मिठी मारली व त्यास म्हणाले, साता जन्माची साथ आहे आपली. किती पुण्यवान असतील चोळाप्पा महाराज. स्वामींच्या प्रत्येक अवतार कार्यात त्यांच्यासोबत जन्म घेतील. ज्या दिवशी चोळाप्पा परलोकी गेले त्या दिवशी स्वामी महाराजांची वृत्ती अतिशय उदासीन झाली होती. चोळाप्पाची संगत सुटली होती, त्यामुळे स्वामींना तो वियोग सहन होत नव्हता. माझा साता जन्माचा संगती सोबती गेला असे ते त्या दिवशी सर्वांनाच सांगत होते. चोळाप्पा महाराज जरी सात जन्माचे संगती असून देखील परमेश्वर स्वरूप असलेले स्वामी महाराज त्यांचे विधिलिखित बदलू शकत नव्हते. परमेश्वराला देखील जन्ममृत्यू फेऱ्यात हस्तक्षेप करण्याचा हक्क नाही. परमेश्वर फारन फार तर जन्ममृत्यूचा फेरा पुढे मागे करू शकतो, परंतु मृत्यू हे सर्वांनाच अटळ आहे. हा फेरा कुणालाही टळलेला नाही. चोळाप्पा महाराज एकदा त्यांच्या घराजवळ स्वामींच्या समाधीसाठी ख आधीच खड्डा खणत होते. ते खड्डा खणत असताना पाहून श्री स्वामी समर्थ महाराज तेव्हा त्यास म्हणाले, ए चोळ्या, यात आधी तुला घालीन, मग मी जाईन. शेवटी परमेश्वराचे शब्द आणि तसेच घडले. त्यावेळी झाले असे, चोळाप्पा आणि स्वामी महाराज मनूरला गेले होते आणि चोळाप्पाला मनूरवरून परतण्याची खूप घाई लागली होती. ते स्वामींना सारखे म्हणत होते, परत जाऊया, परत जाऊ. तेव्हा स्वामी म्हणाले, चोळ्या, मनूरच्या वाटेने खूप काटेकुटे आहेत, आपण दुसऱ्या वाटेने जाऊ. त्यावेळेस महाराजांच्या सूचनेला सूचनेचा इशारा चोळाप्पाला कळाला नाही. बऱ्याचदा स्वामी महाराजांचे कोड्यातून बोलणे, पुढील गोष्टीचा किंवा संकटाचा संकेत देणे हे कोणत्याच स्वामी भक्ताला उमजायचे नाही. पण चोळाप्पा महाराज स्वामींचे ते कोड्यातील बोलणे त्यांना लगेच समजायचे, पण त्यावेळेस असे काहीही झाले नाही. मग मनूरला पटक्याची साथ पसरली होती. चोळाप्पा महाराजांना पटकीची लागण झाली. तापही खूप आला, परंतु दयाधन स्वामींनी तो ताप स्वतःच्या अंगावर घेतला. महामारीने होणारी त्यांची तडफड श्री स्वामी समर्थ महाराजांना बघवेना. त्यामुळे श्री स्वामींना akkalkotला आणण्यात आले आणि दुसऱ्या दिवशी अश्विन शुद्ध नवमी इसवी सन अठराशे सत्याहत्तर रोजी चोळाप्पा महाराजांचे निधन झाले. चोळाप्पा श्री स्वामींच्या अखेरच्या दर्शनास मुकला, पण बाळाप्पाने श्री स्वामींचे चरणतीर्थ अखेरच्या क्षणी चोळाप्पाच्या मुखात घातले. तर ज्याची त्याची कर्मगती असते. चोळाप्पा महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजाचे असीम भक्त होते, पण शेवटच्या अखेरला ते स्वामींच्या सोबत नव्हते. मनूरच्या वाटेने जायचे हे चोळाप्पाचे पक्के होते, पण त्यावेळी स्वामींचा गूढ रहस्य बोलण्याचा अर्थ त्यांना समजला नाही. त्यांची स्वामीनिष्ठा ही खूप भक्कम होती, परंतु या सर्वांवर त्यांचा प्रपंचातील मोहमायेचा तगडा हा वरचढ ठरला. चोळाप्पा महाराज श्री स्वामी समर्थांची सगुण भक्ती करत राहिले, परंतु त्यांची निर्गुण निराकार भक्ती म्हणजे काय त्या मार्गाने श्री स्वामींनी अनेकदा नेण्याचे प्रयत्न केला, परंतु चोळाप्पा महाराज श्री स्वामींच्या सगुण भक्तीतच अडकले. झापडबंद पद्धतीने ते सेवा करीत राहिले. परमेश्वराच्या सेवेत व सहवासात विवेकानेच राहावे हे त्यांना उमगले नव्हते. श्री स्वामी महाराज त्यांच्या आग्रहाखातर मनुरात आले. शेवटी नियतीने जे घडवले होते तेच झाले. तर चोळाप्पा महाराजांचा मृत्यूची कथा ही अशी होती. तर स्वामी भक्त हो, आजची ही कथा तुम्हाला आवडल्यास ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद.